एस एम एनर्जी घेऊन आले आहेत देशातील नंबर वन कंपनी we गार्डचे product आता गडहिंग्लज, आजरा, चंदगड, कागल, राधानगरी व सीमा भागातील नागरिकांसाठी, तेही आता तुमच्या बजेटमध्ये. On grid, off grid solar system installation, solar water heater, solar material supply, industrial electrical material, stabilizers, pump आणि motors, solar power system, domestic heat pump, water purifier, चिमणी आणि अजून खूप काही एकाच छताखाली आणि तेही एका कॉलवर.
काल देशभरात हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मोत्सव अतिशय उत्साहात साजरा केला गेला. काही ठिकाणी विविध सांस्कृतिक व सामाजिक कार्यक्रमाचे आयोजन केले होते. गडहिंग्लज, आजरा, चंदगड तालुक्यात देखील हर एक गावोगावी कानाकोपऱ्यात शिवजयंती साजरी केली. नेसरी येथे देखील काल उत्साहात शिवजन्म उत्सव साजरा करण्यात आला. पन्हाळगडावरून युवकांनी शिवज्योत नेसरी येथे आणली. त्यानंतर महाअभिषेक व इतर पारंपरिक कार्यक्रम राबवण्यात आले. त्यानंतर भाजप नेते शिवाजीराव पाटील यांच्या शुभ हस्ते मिरवणूक सोहळ्याचा शुभारंभ करण्यात आला. या सर्व सोहळ्याचा आढावा घेतला ते Kolhapur Live चे अभिजित मांगले यांनी.
अमर हिडदुगी, ग्रामपंचायत सदस्य यशवंत देसाई, प्रकाश मुरकुटे, अशोक पांडव.
छत्रपती शिवाजी महाराज
सर्वच सन्माननीय मान्यवरांचं पुनश्च एकदा या ठिकाणी शिवजयंती उत्सव कमिटीच्या वतीनं सहर्ष स्वागत.
बोलो सरसेनापती
शिवजन्मोत्सव सोहळा दोन हजार चोवीस.
झुंजावे,
धर्मासाठी झुंजावे,
झुंजून अवघ्यासी मारावे,
झुंजून अवघ्यासी मारावे,
मारिता मारिता घ्यावे,
मारिता मारिता घ्यावे, राज्य आपुले,
राज्य आपुले, देशद्रोह करते,
मारून घालावे परते,
देवदास पावती फत्ते,
देवदास पावती फत्ते,
यदर्थी संशय करावा,
अवघा हलकल्लोळ करावा,
मुलूक बडवावा की बुडवावा,
मुलुक बडवावा की बुडवावा,
धर्म संस्थापनेसाठी,
धर्म संस्थापनेसाठी.
पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की, भारत माता की, हिंदू धर्म की, हिंदू राष्ट्र की. बोलो सरसेनापती प्रतापराव गुजरांचा जय. जय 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 भवानी,
जय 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 शिवाजी,
जय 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 शिवाजी,
जय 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 भवानी. हर हर.
सावधान जागृत, अष्टप्रधान वेष्टित, न्यायालंकार मंडित, शस्त्रास्त्र शास्त्र.
बाळाचा जन्म झाला, पुत्र सह्याद्रीला झाला, पुत्र महाराष्ट्राला झाला, पुत्र भारतवर्षाला झाला. सुलतानानो, तुमचा काळ आला. तुमच्या आणि तुमच्या तख्ताच्या चिरफाया उडवण्याकरता.
महाराज जन्माला आला, महाराज जन्माला आला. छत्रपती शिवाजी महाराज की की जय. भवानी. बॉईज, हात वरती. Let's play music. Sound Shambho D J.
शंभर टक्के बेस्ट सर्व्हिस, नागरिकांचा असणारा आमच्यावरचा विश्वास हीच आमची खरी ओळख. आमचा पत्ता विश्रामगृहासमोर, कडगाव रोड, गडहिंग्लज. आमचा संपर्क क्रमांक seven three eight seven six three four one double four किंवा eight six double zero five six double six three six किंवा nine six eight nine eight six nine seven zero seven.